लहानपणी आमचं खूप स्थलांतर व्हायचं. आम्ही असं कुटुंब होतो ज्यांच्या घरातले बॉक्स कधीच पूर्ण उघडले जात नसे. माझे वडील साधे पण हट्टी स्वभावाचे होते. अधिकाराखाली कामं करायला त्यांना कधीच आवडत नसे. म्हणून जास्तीत जास्त वर्षभरच एकाच नोकरीत टिकायचे. नवीन नोकरी जिथे मिळायची तिथे घर बदलून जायचं. अशाच एकदा बदल्यात बाबा यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणाजवळ खूप स्वस्तात घर मिळालं. जुनं दोन खोल्याचं घर, एक बाथरूम, एक गॅरेज. भाडं फक्त तीन हजार रुपये. मालकिणीने सांगितलं, मी जास्त काही सांगू शकत नाही, पण कायदेशीर नियमानुसार सांगणं आवश्यक आहे की गेल्या पाच वर्षात इथं एक मृत्यू झालाय. बाबांनी ते दुर्लक्ष केलं. आम्ही लवकरच तिथे राहायला गेलो आणि विचित्र गोष्टी सुरू झाल्या. सतत घरात कोणीतरी फिरत असल्यासारखं वाटायचं. कपाट उघडणं, बंद होणं, दार आपोआप हलणं, बाथरूम पाणी सुरू होणं, थांबणं, असं सारखंच घडायचं. वाईट काही होत नव्हतं, म्हणून आम्ही त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण एक विचित्र गोष्ट होती. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंची किल्ली लागत असे. म्हणजे आतून सुद्धा बाहेर पडायला किल्ली लागायची. आता तुम्हाला काय घडणार आहे याची कल्पना आलीच असेल. राहायला आल्याला आठवड्याभरातच आमच्या किल्ल्या गायब झाल्या. घरभर अजून बॉक्स होते. अर्धवट सामान उघडले होते. बाबा चिडून ओरडायला लागले, कुणी घेतल्या किल्ल्या? कुठे ठेवल्यात? असं म्हणत मला दोष देत होते. अचानक सोफ्यासमोरचा टक असा आवाज आला. जमिनीवर किल्ल्या पडल्या. बाबा उचलून घेतलं. थोडं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला, पण काही कळेना. किल्ल्या पुढच्या काही महिन्यात सतत त्रास देऊ लागल्या. बाबा रोज कामावरून आल्यावर त्या एक काचेच्या बाउलमध्ये ठेवत. पण सकाळी कुठेतरी दुसरीकडे सापडत. एकदा तर त्या बंद केलेल्या भांड्याच्या बॉक्समध्ये मिळाल्या. जणू कुणी चिडून त्या छोट्या छिद्रातून त्या टाकल्या होत्या. आम्ही हसून घेतलं, पण ते विचित्र नक्कीच होतं. तुम्ही म्हणाल, यात एवढं भयानक काय? तर खरी भीतीदायक गोष्ट पुढेच घडली. दररोज रात्री साधारण दोन तीन वाजता कॉरिडॉरमध्ये कुणीतरी जोरजोरात चालण्यासारखं ऐकू यायचं. मी आठ वर्षाचा होतो. एकदा चिडून मी ओरडलो, थांबा आता, मला झोप हवी आहे. पंधरा सेकंड शांतता. आणि अचानक जणू बैल धावत आलाय माझ्या खोलीकडे असा आवाज आला. माझ्या दरवाजावर धड धड धड.
असे तीन जबरदस्त ठोके बसले. इतके जोरात की बाबा उठून आले. मी भीतीने थरथरत होतो. पोटात गोळा आला. कसाबसा उठून बाथरूमकडे धावलो. बाबांनी सगळं बघितलं आणि समजवलं, भीती वाटली तर माझ्या खोलीत ये, मी असेपर्यंत तुला काहीच होणार नाही. पण शेवटचं धक्कादायक प्रकरण घडलं. बाबांची मैत्रीण शीतल आमच्याकडे आली होती. रात्री दोन तीन वाजता शीतलला कोणीतरी पायात धरून ओढलं. ती थेट पलंगावरून खाली पडली आणि कॉरिडॉरपर्यंत ओढली गेली. ओरडल्यावर ती पकड सुटली. घाबरून ती खोलीत परत आली. यानंतर मला आत्याकडे पाठवण्यात आलं. बाबा एकटे राहून घर रिकामं करण्याची तयारी सुरू करू लागले. मित्रांना बोलावलं. तेव्हा सगळ्यांना सांगितलं, आत आत आलं की पांढरे कपडे घातलेला माणूस दिसतो.